ए सेवन न्यूजमध्ये आपले स्वागत. हिंगोली नगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर पालकमंत्री नरहरी झिरवाळ यांच्या उपस्थितीत बैठक संपन्न. नगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर पालकमंत्री नरहरी झिरवाळ यांच्या उपस्थितीत हिंगोलीच्या राष्ट्रवादी अजित पवार गटाच्या आजी माजी पदाधिकाऱ्यांची बैठक पेन्शनपुरा भागात आयोजित केली होती. या बैठकीला हिंगोली शहरातील प्रभागनिहाय निवडणुकीसंदर्भात उपस्थित नेते मंडळी व पदाधिकाऱ्यांनी चर्चा केली. आगामी निव नगर परिषदेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार हिंगोली शहराच्या पदाधिकाऱ्यांची व कार्यकर्त्यांची आशावादी बैठक दिनांक सहा नोव्हेंबर बुधवार रोजी पालकमंत्री नरहरी झिरवाळ, वसमतचे आमदार चंद्रकांत उर्फ राजू नवघरे यांच्या प्रमुख उपस्थितीत आयोजित करण्यात आली होती. बैठकीत प्रमुख पदाधिकारी व कार्यकर्त्यांना नगर परिषदेच्या निवडणुकीसाठी सज्ज राहण्यासाठी आवाहन करण्यात आले. जिल्हाध्यक्ष बी डी बांगर, दिलीप चव्हाण, अनिल पतंगे, निहाल भैया यांच्यासह माजी नगरसेवक, पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने यावेळी उपस्थित होते. हिंगोली शहराच्या सर्वांगीण विकासासाठी ठोस नियोजन व जनतेच्या प्रश्नांना न्याय देणे हेच आमचे ध्येय असून एकजुटीने आणि संघटितपणे काम करत राहू, असे यावेळी पालकमंत्री नरहरी झिरवाळ व वसमतचे आमदार चंद्रकांत नवघरे यांनी सांगितले. तर हिंगोली शहराच्या विकासाचा व निवडणुकीचा रोडमॅप ठरवणारी आढावा बैठक यशस्वीपणे पार पडली असल्याचे या दोन्ही नेत्यांनी यावेळी सांगितले. ए सेवन न्यूजसाठी अनिस अहमद, हिंगोली.